नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल kitchen आणि बरंच काहीमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण छान असे पौष्टिक लाडू बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलेत ते आपण बघूयात. तर आपण एक किलो भाजलेले शेंगदाणे घेतलेत. त्यासाठी तीन पावशेर खोबरं घेतलंय. खोबऱ्याचे असे छोटे काप करून घ्यायचे आणि अर्धा किलो गूळ घेतलाय. आता आपण शेंगदाणे मिक्सरमधनं बारीक करून घेऊयात. तर हे बघा, मी आधी शेंगदाणे बारीक करून घेतले मिक्सरला. त्यानंतर खोबऱ्याचे कापही मी बारीक करून घेतले मिक्सरला आणि गुळाचे गूळ किसून घेतला होता. नंतर खोबरं, गूळ आणि शेंगदाणे परत एकदा मिक्सरला फिरून घेतलेत, जेणेकरून ते व्यवस्थित एकजीव होईल मिश्रण. त्यानंतर मी ह्याच्यात दोन मोठे चमचे तूप घातलंय. साधारण तरी एक तीन वाट्या पकडून चला तुम्ही, एवढं मी तूप टाकलंय त्यामध्ये. तर हे बघा, मी ऑलरेडी त्याच्यात तूप टाकलेलं होतं, त्यामुळे मी फक्त तुम्हाला दाखवलं मी किती प्रमाणात तूप घेतले ते. मी टाकलं नाही आहे मिश्रणात. ते बघा, असं व्यवस्थित सर्व एकजीव करून घ्यायचं तूप टाकून. तुपाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकतात. छान असे लाडू वळल्या जातील असं तूप आप-, टाक, टा-, आपण टाकतो त्यात आणि असे व्यवस्थित लाडू वळून घ्यायचे आहेत. हे, हे लाडू खूप पौष्टिक असतात खायला, अगदी लहान मुलांपासून तर अगदी वयोवृद्धांपर्यंत हे, अ, खूप चांगले असतात खाल्लेले आणि, अ, आणि टेस्टलाही खूप सुंदर लागतात हे. तुम्ही जरूर एकदा ट्राय करा ही रेसिपी. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आप-, आपल्या चॅनलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.